किरकोळ वादातून दोघांना तलवार, लोखंडी गज आणि पाईपने बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील पांगरमल गावच्या शिवारात असलेल्या तात्याचा ढाबा या हॉटेलसमोर घडली. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी पाच जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. या मारहाणीत अक्षय अंबादास आव्हाड वय वीस, राहणार पांगरमल, तालुका नगर आणि त्याचा मित्र भाऊसाहेब विष्णू आव्हाड हे दोघे जखमी झाले. येथील अक्षय आव्हाड यांनी यासंदर्भात फिर्याद दिली. हे दोघेजण पांगरमल गावच्या शिवारात पांगरमल ते मिरी रोडवर असलेल्या तात्याचा ढाबा येथे रविवारी चोवीस मार्चला दुपारी गेले. तेथे त्यांचे अजिनाथ मुरलीधर आव्हाड, संजय अंबादास आव्हाड, मंगेश संजय आव्हाड यांच्याशी वाद झाले. त्या रागातून या तिघांसह हॉटेलमधील दोन वेटर अशा पाच जणांनी या दोघांना तलवार, लोखंडी गज, पाईपने बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी पाच जणांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास सह आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.